नमस्कार भक्त हो, तुमच्याही घरात एखादे सदाफुलीचे रोप असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, तुमच्या अंगावर काटे उभे राहतील. सदाहरित फुलांची काही भीतीदायक रहस्ये जी तुम्हाला कोणीही सांगणार नाहीत. प्रत्येकजण आपल्या घरात ही वनस्पती लावतो, परंतु त्याचे फायदे आणि तोटे कोणालाच माहिती नाही. तुम्ही पण लावले असेल. जर तुमच्या घरात चुकून एखादे सदाफुलीचे रोप असेल तर हे काम लगेच करा, नाहीतर तुम्हाला खूप पश्चाताप होईल. आज ही एक गोष्ट जाणून घ्या, चुकून तुम्ही देवाला हे फुल अर्पण केलं असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. भक्त हो, मी तुम्हाला सांगते की सर्व जी श्रीमंत लोक आहेत, जे सर्व पैसे असलेले लोक आहेत, त्यांच्या घरांमध्ये ही वनस्पती तुम्हाला घराबाहेर शंभर टक्के आढळेल. सदाफुली वनस्पतीमध्ये अनेक फुले उमलतात. यासोबतच सदाफुली वनस्पती ही खूप सहजपणे वाढते आणि तुम्ही ते कुठेही सहज वाढवू शकता. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे सदाफुली वनस्पतींची रंगबिरंगी फुले ती तुमचे नशीब बदलतील, रातोरात तुमचे नशीब उजळेल. होय भक्त हो, ही फुले ज्या प्रकारे रंगबिरंगी आहेत त्याच प्रकारे ते तुमच्या जीवनातही रंगबिरंगी रंग भरेल. त्यामुळे तुम्हीही तुमच्या आयुष्यात कोणताही व्यवसाय करत असाल, तुम्हाला त्यात वारंवार तोटा दिसत असेल किंवा तुम्ही जे काही काम सुरू केले असेल ते काम तुम्ही करण्यास असमर्थ आहात, तुम्ही एखाद्या गोष्टीबद्दल खूप चिंतेत आहात, तुम्ही एका विशिष्ट क्षेत्रात तयारी केली आहे परंतु त्यातही तुम्हाला यश मिळत नाही, मग हा उपाय तुम्ही एकदा अवश्य करून पहा. त्याचे परिणाम आणि त्याचे चमत्कारिक फायदे तुम्ही स्वतः पाहाल. भक्त हो, हे उपाय ते लोक देखील वापरू शकतात ज्यांच्यावर खूप कर्ज आहे किंवा ज्यांनी खूप पैसे घेतले आहेत आणि ते फेडण्यास असमर्थ आहेत, सक्षम नाही, पैसे देऊ शकत नाही. पण कधी कधी असं होतं की माणसाने कितीही मेहनत केली त्यानंतर त्याला यश मिळत नाही. आणि दुसरीकडे असे लोक आहेत जे लोक पैसे मिळवण्यासाठी रात्रंदिवस मेहनत करतात, पण धन हातात येताच त्यांचे पैसे लवकर खर्च होतात. होय प्रिय भक्त हो, तुमच्या आयुष्यात अशी कोणतीही समस्या असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. भक्त हो, मी तुम्हाला अशा चमत्कारिक फुलाविषयी, अशा फायदेशीर फुलाबद्दल माहिती उपाय सांगणार आहे, ज्याची काळजी घेतली तर त्या झाडाचे किती चमत्कारिक फायदे होतात ते तुम्ही स्वतःच पाहू शकाल. जर त्याचा योग्य वापर केला, मात्र उपाय केला पाहिजे आणि हे फूल देवाला अर्पण केले तर माझ्यावर विश्वास ठेवा, तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतील. तसेच भक्त हो, तुमची इच्छा जे काही आहे ते लवकरच पूर्ण होईल. यासोबतच भक्त हो, जर तुमच्या आयुष्यात पैशाशी संबंधित समस्या निर्माण झाल्या असतील, तुमच्या आयुष्यात पैसा येणे थांबले आहे, तुमच्या आयुष्यात तुमच्या घरात पैशांचा पाऊस पडायला हवा असेल तर तुम्हाला काही करण्याची गरज नाही. तुम्हाला फक्त हे रोप तुमच्या घरात आणायचे आहे. जेव्हा तुम्ही हे रोप तुमच्या घरात आणून ते तुमच्या घरात लावले तर ते आपोआप आप तुमच्या घरात संपत्ती आकर्षित करेल. भक्त हो, हा उपाय केल्यावर तुम्ही जे काही काम कराल त्यात तुम्हाला यश मिळेल. म्हणजेच हा उपाय केल्यानंतर तुम्ही माती विकायलाही गेलात तरीही यातून तुम्हाला अनेक पटींनी लाभ मिळणार, शंभर टक्के ही गोष्ट खरी आहे. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीन ते चार उपाय सांगणार आहे जे सदाफुलीचे उपाय आहेत आणि तुम्ही त्यांचे पालन केल्यास तुम्हाला या उपायांचे अनेक पटींनी फायदे होतील. म्हणून भक्तो, तुम्हाला जे काही उपाय सांगेन ते त्याचे पालन नक्की करा. तुम्हाला ते खूप काळजीपूर्वक ऐकावं लागेल आणि स्टेप चांगल्या प्रकारे समजून घ्यावं लागतील, जेणेकरून तुमच्याकडून कोणतीही चूक होणार नाही आणि त्यानंतरच ते स्टेप फॉलो करा. जेव्हा तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे पाहता आणि स्टेप चांगल्या प्रकारे समजून घेता तरच या उपायांचा फायदा होईल. या यासोबत भक्त हो, सर्वप्रथम कमेंटमध्ये जय माता धनलक्ष्मी लिहा, जेणेकरून माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहील आणि तुमच्या आयुष्यात कधीही पैशांची कमतरता भासणार नाही. चला जाणून घेऊया ते कोणते आहेत उपाय. तुम्हा सर्वांना माहीत आहे की जगात अनेक प्रकारची झाडे आढळतात आणि सर्व झाडांचे वेगवेगळे महत्त्व आहे. त्यातील काही झाडे अशी आहेत की त्यांना देववृक्ष म्हटले जाते, म्हणजे ज्यांना देवीदेवतांचा दर्जा दिला गेला आहे आणि ज्यांना देवांचा दर्जा दिला गेला आहे ते तुळशीचे रोप, पिंपळाचे झाड, वटवृक्ष या सर्व झाडे अतिशय आदरणीय मानली जातात. म्हणून मी तुम्हाला सांगते की अशी काही झाडे आहेत ज्यात दैवी शक्ती आहे आणि त्यांच्या आत अनेक अलौकिक चमत्कार घडतात. जर आपण पिंपळाच्या झाडाबद्दल बोललो तर श्रीहरी विष्णू त्यामध्ये वास करतात आणि सर्व देवी देवता देखील पिंपळाच्या झाडाच्या आत राहत असतात. शमीच्या झाडाबाबत बोलायचे झाले तर शमीचे झाड शनिदेव सारखे दिसते. आकड्याचे झाड जेव्हा आपण पाहतो त्याच्याकडे बघून आपण गजाननाकडे पाहतो असे वाटते. एक बेलाचे वृक्ष अतिशय पूजनीय आहे. जर तुम्हाला देखील हे माहीत असेल तर मी तुम्हाला सांगते की प्रत्येक झाडाची स्वतःची दैवी शक्ती असते, त्यांचे स्वतःचे फायदे आणि त्यांचे स्वतःचे चमत्कार आहेत. आता दैवी शक्ती असलेल्या कोणत्याही झाडाचा विचार करा. जर आपण त्यापैकी कोणत्याही झाडाची योग्य प्रकारे पूजा केली, जर तुम्ही चांगले उपाय केले तर माझ्यावर विश्वास ठेवा, तुम्ही तुमच्या आयुष्यातील सर्व समस्यांपासून मुक्त होऊ शकता आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात पाहिजे ते मिळू शकता. तुम्ही तुमच्या सर्वात मोठ्या इच्छा देखील पूर्ण करू शकता. आणि आता बोलूया भक्त हो सदाहरित फुलांबाबत. सदाफुली हे एक फुल आहे जे सदैव फुलत राहते, नेहमी फुलणारं. या कारणास्तव याला सदाहरित फुलं, सदाफुली देखील म्हणतात. म्हणूनच भक्त हो, हे सदाहरित फुल तुमचे नशीब सदैव उजळेल. या फुलाचे अनेक फायदे आहेत जे तुमचे नशीब बदलू शकतात. अनेक चमत्कार आहेत. मी तुम्हाला ते अगदी सोप्या शब्दात सांगण्याचा आणि समजावून सांगण्याचा प्रयत्न करेन, जेणेकरून तुम्हाला कोणतीही अडचण येऊ नये. तुम्हाला उपाय नीट समजतील.
चला तर बोलूया, सदाफुली वनस्पतीला दोन रंगीत फुले असतात. एक पांढऱ्या रंगाचे फूल आणि तो दुसरा फूल आहे गुलाबी रंगात. ते देखील लक्ष्मीला खूपच प्रिय आहे. हे फिकट गुलाबी रंगाचे असते आणि फुलांनी भरलेले असते. म्हणून तुमच्या माहितीसाठी सांगते की लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी हे पांढरे रंगाचे सदाफुलीचे फूल खूप प्रभावी आहे. गुलाबी रंगाचे सदाहरित फूल देवी लक्ष्मीलाही फूल खूप प्रिय आहे, कारण गुलाबी रंग हा लक्ष्मीचा सर्वात आवडता रंग आहे. यासोबतच भक्त हो, मी तुम्हाला सांगते की पांढऱ्या रंगाच्या सदाहरित फुलाने भगवान शंकराची पूजा केली जाते. जे एक फूल आहे पांढऱ्या रंगाची सदाहरित फुले भगवान शंकराला अतिशय प्रिय आहे. हे पांढऱ्या रंगाचे फूल तुम्ही भगवान शंकराला अर्पण केल्यास तुमच्या जीवनातील अनेक समस्या दूर होतील, शनिदेव तुमच्यावर प्रसन्न होतील, तुमच्या जीवनात राहू आणि केतूचे जे काही दोष असतील तेही पूर्णतः दूर होतील. माता राणीला मग तुमची इच्छा काहीही सांगू शकता, ती नक्कीच ती पूर्ण करेल. आणि जर तुम्ही हे पांढऱ्या रंगाचे पद भगवान शिवाला अर्पण केले तर शनिदेव देखील तुमच्यावर प्रसन्न होतात. जर तुमच्याकडे सदाहरित फुले असतील, तुमच्या घरात एखादे रोप असेल तर खूप चांगले आहे. पण जर तुमच्या घरात सदाहरित सदाफुलीचे रोप नसेल, जर तुमच्याकडे रोप नसेल तर तुम्हाला ते तुमच्या आसपास सहज मिळेल, तिथूनही ही फुले घेऊ शकता. तर सर्वात आधी मी तुम्हाला सांगते की तुम्हाला पांढऱ्या रंगाची सदाहरित फुले घ्यायची आहे आणि हा उपाय तुम्हाला कोणत्या दिवशी करायचा आहे तर भक्त हो, तुम्ही हा उपाय करा शुक्रवारी. पांढऱ्या रंगाची सदाहरित फुले तोडून त्यावर उपाय करायचा असेल तर उपाय कसा कराल? जर तुम्हाला ही गोष्ट नीट समजली असेल तर पहा, तुम्हाला ही पांढरी फुले सूर्यास्तापूर्वी तोडून आपल्या घरात आणायची आहे. तुम्हाला किती फुले, एकतर तुम्हाला अकरा फुले तोडावी लागतील किंवा एकवीस फुले तोडून आणावी लागतील. एकवीस फुले तोडली तर उपाय वेगळे आहेत आणि अकरा फुले तोडली तर उपाय वेगळे आहेत. पण मी तुम्हाला सांगणार आहे, जर तुम्ही एकवीस पांढरी फुले तोडली तर व्हिडिओमध्ये पहा आणि उपाय नीट समजून घ्या. जेव्हा तुम्ही पांढरी सदाहरित एकवीस फुले तोडता त्यानंतर तुम्हाला तुमच्या घराच्या मंदिराजवळ येऊन लांब वातीचा दिवा लावायचा आहे. त्यामध्ये तुम्ही राईचं तेल वापरू शकता किंवा शुद्ध तूप देखील वापरू शकता. त्यानंतर लाल रंगाचे कापड घेऊन मंदिरात तुम्हाला समोर पसरावं लागेल. आता या फुलांना मौली धाग्याने, मौली धागा कोणता, जो लाल आणि पिवळा, पूजेमध्ये लाल आणि पिवळा रंगाचा एक धागा वापरतात त्याला मौली धागा असे असे म्हणतात. मौली धाग्याने गुंडाळून हार बनवायचा आहे. मग तुम्ही बनवलेल्या एकवीस फुलांच्या माळा म्हणजेच ती माळ लक्ष्मीला अर्पण करावी लागेल. परंतु ही माळ घालण्यापूर्वी लक्ष्मी देवीच्या कोणत्याही मंत्राचा एकवीस वेळा जप करावा लागेल.
जर तुम्हाला कोणताही मंत्र आठवत नसेल तर तुम्ही ओम महालक्ष्मी नमः या अतिशय सोप्या मंत्राचा एकवीस वेळा जप करू शकता. त्यानंतर तुम्हाला माता राणीला कुंकू हळदीचा टिळक लावायचा आहे आणि त्यानंतर महालक्ष्मी चालिसाचा पाठही करायचा आहे. शेवटी भक्त हो, तुम्हाला माता राणीची आरती अगदी साध्या सोप्या पद्धतीने करायची आहे. लक्षात ठेवा की चालिसा पूर्ण केल्यानंतर तुम्ही घेतलेल्या लाल कपड्यावर हळद लावून स्वस्तिक बनवायचं आहे आणि त्या लाल कपड्यावरती तुम्ही बनवलेल्या स्वस्तिकाच्या वर एकवीस फुलांची माळ ठेवायची आहे. जर तुम्ही माता राणीला एकवीस फुलांचा हार अर्पण केला असेल तर तुम्हाला स्वस्तिकावर एकवीस दाणे तांदूळ, तांदळाचे एकवीस दाणे ठेवायचे आहेत. आणि जर तुम्ही माता राणीला अकरा फुलांचा हार अर्पण केला असेल तर तुम्हाला फक्त अकरा तांदळाचे दाणे ठेवायचे आहेत स्वस्तिकवरती. तर भक्त हो, पण लक्षात ठेवा की अक्षता म्हणजे तांदूळ हे अजिबात तुटलेले नसावे, अखंड असले पाहिजे किंवा तुकडे झालेले नसावे. अख्खे तांदूळ घालताना ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. यासोबतच या स्वस्तिकावर तुम्ही माता राणीला जी माळा अर्पण केली होती तीच माळ तुम्हाला घातली पाहिजे. आता यानंतर तुम्हाला माता राणीच्या मंदिरातून सिंदूर आणायचं आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही घरातील कुंकू वापरू शकता. आता तुम्ही हार घातलेल्या लाल कपड्यावर सिंदूर आणि कुंकू शिंपडा, सिंदूर आणि हळद वगैरे शिंपडा. आता यानंतर तुम्हाला त्या लाल कपड्याचा एक बंडल, एक पोटली बनवायची आहे आणि यानंतर भक्त हो, तुम्हाला तो बंडल आहे, ती पोटली आहे तुमच्या पैशाच्या ठिकाणी त्याच दिवशी म्हणजे शुक्रवारी रात्री ठेवायचे आहे. ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता, तिजोरी आहे ती तिथे ती पोटली ठेवून द्यायची आहे. त्या ठिकाणी ती तुमच्या तिजोरीत ठेवावी लागेल. तर भक्त हो, मी तुम्हाला सांगते, हा उपाय रात्री आठच्या सुमारास करायचा आहे. वास्तविक हा उपाय तुम्ही प्रदोष काळात सूर्यास्तानंतर केव्हाही करू शकता, परंतु जर तुम्ही सात ते नऊ या दरम्यान केले तर ते खूपच चांगले होईल. जर तुम्ही अकरा फुलांचा हा उपाय करत असाल तर हा उपाय तुम्हाला सलग पाच शुक्रवारी करावा लागेल. म्हणजे एक शुक्रवार केला, त्यानंतर दुसरा शुक्रवार, तिसरा शुक्रवार, चौथा, आणि हा उपाय तुम्हाला सतत करावा लागणार आहे. आणि जर तुम्ही एकवीस फुलांनी हा उपाय करत असाल तर तुम्हाला हाच उपाय सलग पाच शुक्रवार करायचा आहे. मग हा उपाय तुम्ही चार शुक्रवार करत आहात की पाच शुक्रवार, आपण हे लक्षात ठेवले पाहिजे की आपल्याला वेगवेगळ्या बंडल बनवायची गरज नाही. म्हणजे ते वेगवेगळ्या कापड घेऊन, लाल कापड घेऊन पोटली तयार करायची गरज नाही. पहिल्या दिवशी बनवलेला तोच बंडल घ्यायचा आहे आणि प्रत्येक वेळी तुम्हाला काय करायचं आहे, नवीन फुलांची माळ तयार करायची आहे.
पण तुम्हाला त्या सर्व गोष्टी एकाच बंडलमध्ये, एकाच पोटलीमध्ये ठेवायच्या आहेत. हा उपाय तुम्ही पाचव्या शुक्रवारी किंवा पाचव्या शुक्रवारी करत आहात. जर तुम्ही ते चार शुक्रवार करत असाल तर पाचव्या शुक्रवारी तुम्हाला हा बंडल घ्यायचा आहे. आणि तुमच्या घरात जिथे माती असेल, समजा तुमच्या घरात कुठेही माती असेल तर त्या मातीचं तुम्हाला ते बंडल कापड बाजूला करून ते सगळं साहित्य गाडायचं आहे. आता भक्त हो, तुम्ही सहमत असाल तर तुमच्या घरात कुठेही माती नाही, तुम तुमच्या घरात नक्कीच एक कुंडी असेल, त्या कुंडीतील मातीत ती पोटली दाबायची आहे. पूर्ण काळजी घ्या, तुम्हाला लाल कापड न आत दाबता गठ्ठ्यात ठेवलेला माळ आणि तांदूळ त्या सर्व गोष्टी मातीच्या आत ठेवायच्या आहेत. कापड मातीच्या आत घालण्याची गरज नाही. तर भक्त हो, हा उपाय खूप सोपा होता, फार कठीण उपाय नाही. जर तुम्ही हा उपाय केलात मग तुमच्या आयुष्यात पैशाशी संबंधित कोणतीही समस्या असेल ती नक्कीच संपेल आणि तुमच्या जीवनात पैशाच्या प्रवाहाचे अनेक मार्ग खुले होतील, जिथून तुम्हाला पैसे मिळत राहतील आणि तुम्हाला मिळणाऱ्या पैशात सतत वाढ होत राहील, धन्य धनसुद्धा वाढत राहील. आता भक्त हो, मी तुम्हाला सांगते की हा उपाय केल्याने तुमच्या घरात देवी लक्ष्मीचा कायमस्वरूपी वास होईल. म्हणून पहा, पाच शुक्रवार हा उपाय तुम्ही करत आहात. जर पाच शुक्रवार करत असतील तर सहाव्या दिवशी तुम्हाला ही प्रक्रिया करावी लागेल आणि जर तुम्ही चार शुक्रवारचे उपाय करत असाल तर ही प्रक्रिया तुम्हाला पाचव्या शुक्रवारी करावी लागेल. जर तुम्हाला हे पूर्णपणे समजले असेल तर भक्त हो, जर तुम्ही हा उपाय स्वतःहून करत पास करत असाल, स्वतःहून करून पाहत असाल तर तुमची इच्छा काही असो, एक छोटे छोटे उपाय केल्याने ते पूर्ण होऊ शकतात. तुमच्या मनात फक्त पूर्ण श्रद्धा आणि पूर्ण विश्वास असला पाहिजे, मग हे उपाय काम करतात. तर भक्त हो, आज आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओसोबत शेवटपर्यंत थांबल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.